या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. कुचन प्रशालेत बालिका दिवस उत्साहात साजरा. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण इथं थोर समाजसेविका सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या शुभहस्ते सावित्रीबाईंच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. प्रशालेतील विद्यार्थिनी सावित्रीबाईंची वेशभूषा परिधान करून आल्या होत्या. इयत्ता पाचवी अ मधील मुरलीधर चन्ना, नयन बनसोडे, सात अ दीक्षा दोंगील, आठवी अ श्रेयस उदगिरी, सातवी ब योगिता फलमारी या विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून सावित्रीबाईंचा जीवनपट उलगडून दाखवला. या कार्यक्रमासाठी प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे व सर्व शिक्षक, शिक्षिका, सर्व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रुपाली क्षीरसागर यांनी केलं.
जीवनात पेटवला ज्ञानाचा ज्योती, म्हणूनच आज जगती अमर आहे सावित्री. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्र प्रिय मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज तीन जानेवारी क्रांती ज्योती सावित्रीबाई सा यांची जयंती. ही जयंती आपण बालिका दिन म्हणून हार्दिक शुभेच्छा. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला
विद्यापीठाचे नामकरण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असे करण्यात आले. तर दोन हजार सतरा रोजी सावित्रीबाई यांच्या एकशे शहाऐंशीव्या जयंतीनिमित्त गुगल डुगल डुडल प्रसिद्ध करून गुगलने त्यांना.
उपस्थित सर्व माझ्या बंधू भगिनींनो, आजचा दिवस भारतीय इतिहासातील एक तेजस्वी दिवस आहे. आज आपण स्त्री शिक्षणाच्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त येथे एकत्रित जमलेलो आहोत. ज्या काळात स्त्रियाला शिक्षण नकारले जात होते, त्या काळात सावित्रीबाई फुले यांनी दीप ज्ञानाचा दीप पेटवला. अठराशे अठ्ठेचाळीस.
आज तीन जनवरी सावित्रीबाई फुले इनकी जयंती के लिए हम सब यहाँ उपस्थित हैं. मैं आज तुम्हें सावित्रीबाई फुले इनके बारे में कुछ बताना चाहती हूँ. ज्ञान की ज्योति को जलाया, अज्ञान को दूर भगाया, नारी को शिक्षा का पथ दिखाया, हर बेटी को आगे बढ़ाया. कांटों भरा था उनका रास्ता, फिर भी.
जीवनात पेटवला ज्ञानाचा ज्योती, म्हणूनच आज जगती अमर आहे सावित्री.
सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्र प्रिय मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई सा यांची जयंती. ही जयंती आपण बालिका दिन म्हणून हार्दिक शुभेच्छा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. ही जयंती आपण बालिका दिन म्हणून साजरी करत आहोत. सर्वांना बालिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकवीस रोजी.
Diksha Ambadas Donge. I am studying in a seventh class. Today I am going to speak a few words about Savitribai Phule. Savitribai Phule was a social reform and first female teacher of India. She was born on third January in eighteen thirty-one at Naigaon.
Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.